नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही डायरी दाखवत आहे. तर ही 2005ची डायरी आहे आणि मला काही चांगले विचार वाटले की मी लिहून ठेवायची मला सवय होती, म्हणजे आहे अजून पण, आता वेळ मिळत नाही, थोडासा कमी मिळतो. ही पहा, ही 2005ची डायरी आहे. तर जेव्हा केव्हा मला पूर्वी टेन्शन व्हायचं, काही त्रास वाटलं, म्हणजे कोणी काही बोललं तर त्रास वाटला, मला लवकर कोणाचं काही बोललेलं कळत नव्हतं, मला समोरचं काय बोलतंय हे अजून पण कळत नाही. आणि नंतर एक तासभर विचार केल्यानंतर कळतं की आपल्याला समोरचा व्यक्ती काय बोललाय ते, आणि नंतर मला त्याचा त्रास होतो. अजून पण तसंच होतं, स्वभाव आहे माझा तो. त्यामुळे मी ह्या डायरीमध्ये जे लिहून ठेवलेलं असतं ना, ते वाचलं की माझं मन शांत व्हायचं आणि त्यामुळे मी नेहमी हे वाचते. आता थोडा वेळ कमी मिळतो, तर तुम्हाला सुद्धा ते वाचायसाठी मला असं वाटतं सांगावं, कारण ही डायरी कधी कधी आता जशी जुनी होईल तसं ते डायरी फाडून फेकूनच देण्यात येईल. तर आपलं हे विचार यूट्यूबवरती राहिले. आता मी कुठून घेतले होते, कशातून घेतले होते मला माहीत नाही, पण म्हणीच आपल्या पूर्वीच्या होत्या का काय मला आठवत नाही, पण मी तुम्हाला आता ते ओपन करून देणार आहे, तर तुम्ही नक्की आता ते पहा. प्रेम डोळ्यांनी नव्हे पण हृदयाने पाहत असते, म्हणून प्रेम आंधळे असते असे म्हटले जाते. आई आणि मातृभूमी यांचे श्रेष्ठत्व स्वर्गाहूनही अधिक आहे. एकाच दगडाशी दोनदा ठेचकाळणे म्हणजे मूर्खपणा होय. दोन शरीरे आणि एकच मन यातून मैत्री निर्माण होते. एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. भीती भीत्याच्या मागे लागते म्हणून भिवू नका. प्रत्येक मनुष्याला त्याच्या कर्मामुळे सुख आणि दुःख प्राप्त होत असते. मौन आणि एकांत हे आत्म्याचे श्रेष्ठ मित्र आहेत. मनुष्य ज्या गोष्टीला घाबरतो त्यावर तो प्रेम करू शकत नाही. अंतर्मुखता ही मुख्य शिक्षणाची सुरुवात आहे. आत्मविश्वास हे वीरत्वाचे सार आहे. मनुष्य आपले दुःख हसून घालवते पण रडून वाढवते. अहंकारापेक्षा नम्रतेचे मोल महत्त्व आहे. आनंदी वृत्ती हे आरोग्याचा आधार आहे, तर औदासीन्य हे रोगाचे माहेर आहे. क्रोध मूर्खतेतून सुरू होतो आणि पश्चातापात दग्ध होतो.
नकारात्मक विचारांचे टीकाकार, सहकारी, सल्लागार, मित्र टाळा. त्यांच्यामुळे तुमच्या आचार विचारावर नकारात्मक परिणाम होतो. मनशांतीचा शोध घेत असताना सहनशील रहा. दिवसाचे काही तास तुमचे आवडीचे छंद जोपासण्याकरिता बाजूला काढून ठेवा. हा एक मोठा धडा आहे. तुम्हीच तुमच्या मनाचे मालक असता. लोक आजूबाजूला काय तुमच्याविषयी विचार करतात याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. देवाने दिलेले ठणठणीत आरोग्य ही गृहीत धरण्याची गोष्ट नाही. दररोज योगा, व्यायाम ह्याला पर्याय नाही. सूर्यनमस्कार, जोर बैठका, चालणे हा उत्तम व्यायाम आहे. तुम्ही रोज करत जा. व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. खूप खूप धन्यवाद. तुमची मूल्यव्यवस्था, आदर्श, विवेकबुद्धी ही तुमची असते. दुसऱ्याने त्याचा अवलंब करावा ही अपेक्षा बहुधा फोल ठरते, ती करू नये. विचार आवडले तर शेअर करा.